लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
लोणी पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष सहाय्यक पोलीस निरीक्षक युवराज आठरे यांची नगर सायबर सेल या ठिकाणी बदली झाली आहे. यावेळी पोलीस कर्मचाऱ्यांनी फुलांचा वर्षाव करत युवराज आठरे यांना निरोप दिला. लोणी पोलीस स्टेशन हद्दीतील नागरिकांनी शाल आणि बुके देऊन युवराज आठरे यांचा सत्कार केला. पहिल्यांदाच लोणी पोलीस ठाण्यामध्ये एका अधिकाऱ्याचा निरोप समारंभ पार पडलाय. तर नव्यानं हजर झालेले सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांचं स्वागत पोलीस कर्मचारी आणि नागरिकांनी केलंय. कुणावरही अन्याय होणार नाही याची काळजी लोणी पोलीस ठाणं घेईल असं सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांनी सांगितलंय.
अडीच वर्षापासून मी इथे आहे. सुरुवातीला पाटील साहेब होते, पाटील साहेबानंतर आज आठरे साहेब आहे. लोकसभेच्या इलेक्शन निमित्ताने, लोकसभेच्या अटी शर्ती निमित्ताने, साहेबांची बदली त्या निमित्ताने अकार्यकारी पदावरती सायबर पोलीस स्टेशनला झालेली आहे. त्यामुळे साहेबांना या आठ महिन्याचा कार्यकाळ मिळाला. मात्र या आठ महिन्यामध्ये खूप असे अधिकारी येतात जातात, मात्र ह्या आठ महिन्यामध्ये साहेबांनी जे लोणी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये, जे लोणी गावाच्या परिसरामध्ये, प्रवरा परिसरामध्ये परिसरामध्ये जो आपला ठसा उमटवला, लोकांच्या मनामध्ये एक छाप उमटवली, त्यात खरंच त्यांनी मनामध्ये सर्व सर्वांच्या घर केलं, म्हणून हे सर्व प्रेमाचे माणसं आज इथं गोळा झालेले आहेत. त्यामुळे साहेबांनी ज्याप्रमाणे एक आपलं नेहमीचं आपण आपल्या घरामध्ये जे आपल्या घरातला कारभारी असतो, घरातला कारभारी जर हा कणखर असेल तर ते घर व्यवस्थित चालतात. त्याचप्रमाणे लोणी पोलीस स्टेशनचे आमचे कारभारी देखील आठरे साहेब एक कणखर होते, म्हणून पोलीस स्टेशनचा जो कारभार आहे हा सुद्धा कणखरपणे चालला. आणि त्या निमित्ताने साहेबांबरोबर हा आठ महिन्याच्या कार्यकाळामध्ये खूप चांगल्या प्रकारचे अनुभव आले. साहेबांनी प्रत्येक वेळेस सपोर्ट केला, प्रत्येक वेळेस एक असा पद्धतीचा आधार होता की कधीही असं वाटलं नाही की आपल्याला अडचण येऊ शकते, कारण प्रत्येक वेळेस साहेबांनी सपोर्ट केलेला आहे. त्यामुळे मी प्रत्येक भाषणात एक नेहमी सांगतो, सर आपण जरी सायबर पोलीस स्टेशनला गेला मात्र आपण नगरमध्येच आहात आणि भविष्यात देखील आपण परत ह्या कोणत्या ना कोणत्या माध्यमातून आपण परत पोलीस स्टेशनला कोणत्या तरी भेटणारच आहोत. पण तुम्ही जाताना ह्या लोणी पोलीस स्टेशनच्या आम्ही अधिकारी दोघं असो किंवा इतर जो स्टाफ असो, याबद्दल मी प्रत्येक भाषणात हेच सांगतो की शब्दांच्या वादात एक शब्द आमचा नक्की असू द्या, फुलांच्या गुच्छात एक फुल आमचं नक्की असू द्या. आणि जेव्हा आठवण करशाल तुम्ही आम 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 तुमच्यापैकी कोणाची, त्यात आमचं नाव, आमचं सुद्धा नाव तुमचा मनात नक्की असू द्या. या निमित्ताने मी सर्वांना सांगतो, सर तुम्हाला भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो. आणि Rahata पोलीस स्टेशनवरून वाघ साहेबांची बदली लोणी पोलीस स्टेशनला झाली. वाघ साहेबांना देखील पुढील वाटचालीस, पुढच्या ह्या इनिंगसाठी देखील खूप खूप शुभेच्छा देतो. ज्याप्रमाणे आम्ही आठरे साहेबांसोबत ज्या मेहनतीने आम्ही आपल्या आठरे साहेबांसोबत राहिलो, त्याच मेहनतीने सर्व स्टाफ, सर्व अधिकारी आणि कर्मचारी आपल्या देखील सोबत राहील याची ग्वाही आपल्याला देतो.
नगरला बदली झालेली आहे. आपल्या पोलीस स्टेशनचा नेहमीच गावाशी व पंचक्रोशीशी एकोपा राहिलेला आहे. सर्वांना सामावून घेऊन जास्तीत जास्त वाद होणार नाही आणि ते लवकरात लवकर कसे गाव पातळीवर मिटवता येतील त्या पद्धतीने नेहमीच सर्वांनी प्रयत्न केला. आठरे साहेबांना कालावधी कमी मिळाला, पण अतिशय प्रेम त्यांनी सगळ्या जनतेवर केलं आणि बऱ्यापैकी गुन्ह्याची तपास लावण्यात आली. त्याचप्रमाणे सर्वांना सांभाळून घेतलं. त्याबद्दल मी आपल्या ग्राम ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचे आभार व्यक्त करतो व त्यांच्या पुढील वाटचालीस त्यांना हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. तसंच वाघ साहेब या ठिकाणी त्यांचंही आगमन झालं. आम्ही तुमचं मनापासून सगळे स्वागत करतो.
आत्तापर्यंत माझ्या चौदा वर्षाच्या सर्व्हिसमध्ये खरंच मला जी मजा लोणी गावामध्ये जी नोकरी करण्यामध्ये जी आली ती आज माझ्या पूर्ण सर्व्हिसमध्ये आलेली नाही. कारण एकदम लो- सगळी इथली जनता एकदम म्हणजे जीवाला जीव देणारी जनता आहे सगळी. म्हणजे एकदम एकोपा, म्हणजे कोणत्या गोष्टी असं नाही बा काम म्हणूनच पोलिटिशियनला जायचं. आता काही भागात तर अशी परिस्थिती, काम असल्याशिवाय कोणी पोलिटिशियनला येत नाही. तिथं आपल्या म्हणजे काय, चला बाबा साहेबाला भेटून ये दोन मिनिटं, चला चहा पिऊन ये बा, असं दादा ब- सगळी गँग येणार. आप्पा आप्पा तर रोज आहेच आमचा. त्या आप्पाकडे पाहूनच आम्हाला तर आमची लाज वाटते, अरे आप्पा एवढं वय असून एवढे फिट आहेत, आपण काय करतो. हं? मी असं एकदम हे दहा महिने कसे गेले काय एक कळले सुद्धा नाही. सगळ्यात महत्त्वाचं मला या ठिकाणी संधी मिळाली काम करण्याची. सुरुवातीला थोडं माझ्यावर दडपण होतं, कारण आमदार साहेब, पालकमंत्री साहेबांचं गाव आहे, त्या ठिकाणी खासदार सुविधांचं गाव आहे, मॅडम आहेत, या गावात काम करणं माझ माझी नोकरी मी जी आत्तापर्यंत केली, माझी अध्यक्ष एकदम रॅश नोकरी केलेली मी, म्हणजे मी ठोकाठोकीचेच कामं केलेले. इथं फक्त मी माझी लोणीतलेच माझे शांततेचे दिवस गेलेले. मी जास्त प्रमाणात इथं मारहाण काही केलेलं नाही. मा- माझी आता एम I D सुद्धा विचारा, म्हणजे मला मग सगळ्यात महत्त्वाचं काय, मला अन्याय होता मला पाव होत नाही. कोण एखाद्यावर अन्याय करतोय, जबरदस्ती होतोय, हे मला अजिबात पटत नाही. लहानपणापासून मा- माझे मी स- मा- माझ्या घरच्यांनी हे सर्किट म्हणून सोडून दिलेला विषय असा, म्हणजे ते लहानपणापासून मला असे हे गेलेलं. त्यानंतर सर्व्हिसमध्ये मी असं कधी सहन केलेलं नाही या गोष्टीचं. कधी कधी ज्या आपल्याला मी एक या सर्व्हिसमध्येच आलो, माझा उद्देश मला यायची सुद्धा इच्छा, माझे वडील ते जाऊ सुद्धा नको म्हणत, पण एक कुठेतरी आपल्याला समाजसेवा करता येईल ह्या दृष्टीने मी याच्यात आलेलो आहे. याच्यात जे पोलीस खात्यासारखी ही एकमेव सर्व्हिस जी आहे सर्व नोकरीमध्ये, ज्या जनतेचं आपण जे जेवढी आपल्याला पाहिजे त्याच्यापेक्षा जास्त आपण जनतेची सेवा करू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं पोलिटिशियनला बाकीच्या ठिकाणी बा पोलिटिशियनला येणारा हा सगळा सर्वसामान्य माणूस असतो, एकदम गरीब कुटुंबातला माणूस असतो. जो येणार आहे त्याची आडी अडचण घेऊन येणार, त्याच्या अडचणी सुटल्यानंतर त्याच्या चेहऱ्यावर जो आनंद राहतो ते पाहताना खरंच हे वाटतं बा, हे आपल्याला हेच लोक आपल्याला आशीर्वाद देतात. तर मी देवाच्या सुद्धा कधी जास्त माग जे आहे ते मनात आहे, बरं पंढरपूरला आपल्याला जाऊन ते दर्शन का असं क आता आल्यापासून फक्त मी आता शिर्डीला मी दहा महिन्यात मी दोनदा गेलो असेल, काय ते आपल्या मनात श्रद्धा आहे त्याच्यातून. पण मी याच्यात सगळ्यात जास्त जनतेच्या सेवेत मी हे कसं लोकांचे प्रश्न मिटवता येईल याच्यात मी जास्त आनंद मानतो मी. त्यातून मला लोणीमध्ये फार चांगले अनुभव, कटू अनुभव एक सुद्धा आला नाही. जनता एवढी चांगली आहे या ठिकाणची. कोणी म्हणजे सदन भाग हा पट्टा, हा जे प्रकार जे आहेत म्हणजे ड्राय पट्ट्यामध्ये आता आपले ड्राय पट्टा म्हणला तरी आता नगर दक्षिण आणि उत्तर याच्यामध्ये आता माझं M I D C police station जवळपास इथून किती पन्नास किलोमीटरच्या अंतरावर आहे, तरी फार फरक आहे लोकांमध्ये. हे स्ट्रेट फॉरवर्ड चालणारे लोक जे आहे ते खरं सांगणारे लोक इथं, खोटं नाटक नाही सगळ्यात महत्त्वाचं, जे आहे ते क्लिअर सांगतात लोक. त्याच्यामुळे इथं नोकरी करताना फार मजा आली. अडी अडचणी कधी आल्या नाही. ज्या अडचणीच्या काळात सर्व गावांनी मदत केली. काही प्रकार काही आला कोणाला सांगितला लोक समजून घ्यायचे. बऱ्याचशा म्हणजे जुन्या काळात जे म्हणतात शहाण्या माणसांनी पोलीस स्टेशनची आणि कोर्टाची पायरी चढू नये, त्यातला मला खरंच येतं बऱ्यापैकी मी बरेचसे असे मॅटर आहे नुसते बसून लोक दोन्ही पार्ट्याला बोलून समजून सांगून सुद्धा मिटलेले आहे. म्हणजे ऐकणारे लोक आहेत बुवा, हो आपला केस करायची म्हणून करायची अशी अशी अजिबात लोक नाही. म्हणजे त्यामुळं मला इथं नोकरी करण्यात फार आनंद मिळाला, मजा आली या ठिकाणी. असं कोणत्या प्रकारचं दडपण आलं नाही. तसेच सदन पट्टा असल्यामुळे लोकही सदन होते, त्यामुळं गुन्हे क्राईमचं पण प्रमाण कमी आहे या ठिकाणी. थोडंफार मोटरसायकल चोरी याचं ते प्रमाण आहे थोडं जास्त. परत यात्रे आता यात्रा झाली आपली लोणी बुद्रुकची, त्यात खरंच आठ दिवस यात्रा, म्हणलं आठ दिवस कशी यात्रा चालू शकते, म्हणलं बा एक दोन दिवस चलन, मग खरंच या आठ दिवस यात्रा झाली, एकदम मजा आली, सगळं गाव एन्जॉय करत होतं त्याच्यामध्ये. असं नाही बा एकदा यात्रेत जाऊन आला आणि परत परत जायचं नाही, रोज लोक यात्रेमध्ये होते, म्हणजे आनंद लुटतात लोक. त्यामुळं थोडी चांगल्या प्रकारे इथं मला एन्जॉय पण करता आला, कामाचं दडपण आलं नाही कधी, कामाचं लोड पण आलं नाही या ठिकाणी. ज याप्रमाणे जसं लो सगळ्या गावांनी सगळ्या लोणी पोलीस ठाण्यातील पोलिसांनी माझ्यावर प्रेम केलं, त्याप्रमाणे वाघ साहेबांना पण तसंच प्रेम द्यावं. ते माझेच बॅचमेट आहे, मी एकत्र ट्रेनिंग घेतलेली आहे, त्यामुळं त्यांना पण काही अडीअडचणी असतील ते सांगतील, त्यांना तुमच्या सांगा, ते माझ्याप्रमाणेच माझ्यापेक्षा चांगलं काम करतील. आणि आज या ठिकाणी जो माझ्या निरोप सम्राटचा कार्यक्रम आयोजित केला, आपण सर्वजण उपस्थित राहिला, त्याबद्दल मी माझ्या मनापासून धन्यवाद मानतो.
आपल्या लोणी पोलीस स्टेशनला आठरे साहेबांनी ज्याप्रमाणे गावामध्ये किंवा हद्दीमध्ये जो एकोपा, जो कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न मेंटेन ठेवलेला आहे, तोच पायंडा पुढं चालू ठेवण्याचा माझा प्रयत्न राहील.
पोलिसांमध्ये पोलीसचं काम हे टीमवर्क आहे. आम्ही टीमना काम केलं तरच, कारण की पोलिसांची संख्या किती असते, लोकसंख्या वीस तीस हजार लोकसंख्या आहे, पोलीस आहे तीस चाळीस पोलीस, त्यावर काम चालतंय. त्यामुळं तीस चाळीस पोलीस म्हणजे हे युनिटीचं काम आहे आणि विशेष करून पब्लिकचा सपोर्ट. आता आठरे साहेबांनी सांगितलं की प्रत्येकजण आहे, बापू आहे, बाकी आपले वकील साहेब आहे, पदाधिकारी आहे, प्रत्येकांचं सहकार्य आवश्यक आहे. कोणत्याही गावामध्ये कोणी जास्त लोक वाईट नसतात, दोन चार जण नटोरियस असतात, त्यांनाच काहीतरी गोष्टी करून गावाची कायदा आणि सुव्यवस्था बिघडवायची असते. परंतु चांगल्या लोकांची संख्या जास्त असली तर ह्या गोष्टी कंट्रोल होतात, त्यावर पोलीस पोलिसांची कायदेशीर कारवाई करतात. माझी स्ट्रॅटेजी अशी असते की ज्याच्यावर अन्याय झाला त्याच्यावर म्हणजे त्यांना दिलेली फिर्याद पहिले नोंद करायची, त्याच्यानंतर पुढची कारवाई, त्याच्यावर जी बेस्ट अँड बेस्ट कारवाई होईल ती करायचा माझा प्रयत्न आहे. त्यामुळं चुकीच्या याला तर माझं समर्थन नसणारच आहे. कोणाचं बी असलं जेन्युइन अडचण असली तर आपण शंभर टक्के त्यांच्या पाठीशी उभा राहणार आणि त्यांना मदत करणार. आणि आठरे साहेबांनी जो आपल्या लोणी हद्दीमध्ये, लोणी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये जो म्हणजे पायंडा पाडून ठेवलेला आहे पोलिसांच्या कामाचा आणि पब्लिकशी कॉन्टॅक्टचा किंवा सलोख्याच्या संबंधाचा, तोच कायम राहील. माझ्याकडे इझिली ॲक्सेस आहे. मी राहत्याला काम केलेले बऱ्याच जणांना तुम्ही तिथल्या लोकांना बी विचारू शकता. मी डायरेक्ट माझ्याशी कॉन्टॅक्ट, मी कुठं बी गेलं डायरेक्ट म्हणजे पब्लिकशी इंटरॅक्ट होतो. त्याच्यामुळं संबंध लवकर सहा सात महिन्यात म्हणजे अख्खं राहता मला ओळखायला लागलं होतं, <laughs> म्हणजे दोन तीन महिन्यातच. त्यामुळं आठरे साहेबांना आता मला इथं काम करायची संधी मिळाली. आठरे साहेबांना पण सायबरच्या ठिकाणी काम करायला आता साहेबांनी संधी दिलेली आहे. त्यांना पण पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि आपलं सहकार्य जसं आठरे साहेबांना लाभलं तसंच मलाही लाभेल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
वृत्तसंकलन विभाग C news Marathi, लोणी.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, Sangamner. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.